नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा नवदुर्गेला समर्पित असतो. प्रत्येक दिवशी काही ना काही कुळाचार हा केला जातो. घटस्थापना करणे, अखंड दिवा लावणे, देवीला रोज एक माळ अर्पण करणे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे, कुंकुमार्चनेची सेवा करणे. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचा कुळाचार म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरणे. आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करणारी असते, म्हणून कुलदेवीचा मान सन्मान करणे हे आपले कर्तव्य असते. प्रत्येकाने नवरात्रीमध्ये देवीची ओटी जरूर भरावी. वर्षभरामध्ये एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणे आवश्यक आहे. आपल्याला पुत्र, धन, आरोग्य, सौभाग्य देणारी आपली कुलस्वामिनीच असते. नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरणे आवश्यक असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची ओटी कधी भरावी, कोणत्या महत्त्वाच्या वस्तू ओटीमध्ये असणे आवश्यक आहे, नवरात्रीमध्ये ओटी भरण्याला इतके महत्त्व का आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. नवरात्री उत्सव हा आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. आपल्या कुलदेवीचा घट आपण आपल्या देवघरात बसवत असतो, त्यामुळे नवरात्रीमध्ये कुळाचार करण्याला विशेष महत्त्व आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करत असते, त्यामुळे तिचा मानसन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. आपली कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते, त्यामुळे जे काही आहे ते तिच्या आशीर्वादावर असते. त्यामुळे आपण वर्षभरामध्ये अनेक कुळाचार करत असतो. त्याचप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही ही ओटी देवीच्या मूळ पीठावर जाऊन भरू शकता. बरेच जण नवरात्रीमध्ये आपली कुलदैवत आणि कुलदेवी यांचे दर्शन घेत असतात. तर तुम्ही कुलदेवीचे दर्शन जाणार असाल तर तेथे जाऊनही तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा नसेल शक्य तर आपण घरच्या घरी देखील आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. नवरात्रीमध्ये देवीचे शक्तितत्व हे अधिक प्रमाणात आकर्षित झालेले असते, त्यामुळे आपण नवरात्रीमध्ये देवीची ओटी जरूर भरावी. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरल्यामुळे आपल्याला चैतन्य मिळते आणि आपली आध्यात्मिक उन्नती होते. म्हणून नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरण्याला विशेष असे महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी आपण कधीही भरू शकतो, पण त्यातीलच महत्त्वाचे दिवस म्हणजे पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी. अष्टमीला महाअष्टमी असे म्हटले जाते आणि नवमीला महानवमी म्हटले जाते. हे दिवस तर अतिशय महत्त्वाचे असतात. पण काही तुम्हाला अडचण येणार असेल, मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही देवीची नऊ दिवसामध्ये कधीही ओटी भरू शकता. पंचमी तिथी ही शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबरला रात्री दहा नंतर पंचमी तिथी सुरू होणार आहे. तर तुम्ही शुक्रवारी सव्वीस तारखेला ललिता पंचमी आहे आणि पंचमी तिथी ही पंचांगाप्रमाणे शनिवारी आहे. तर तुम्ही शनिवारी ओटी भरणार असाल तर शनिवारी पंचमी तिथीवर भरू शकता. शुक्रवार हा देवीचा वार असतो, तर त्या दिवशी देखील तुम्ही ओटी भरू शकता. तर त्या दिवशी तुम्ही ओटी भरली तर देखील चालेल आणि पंचमी तिथीवर तुम्ही ओटी भरणार असाल तर शनिवारी देखील तुम्ही ओटी भरू शकता. सप्तमी तिथी ही सोमवार एकोणतीस सप्टेंबरला आहे. अष्टमी तिथी ही मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला आहे आणि नवमी तिथी ही एक नोव्हेंबरला आहे. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार देवीची ओटी भरू शकता. देवीच्या मूळ पीठावर जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी आपल्या देवघरात आपण घट बसवलेला असतात तर त्या ठिकाणी तुम्ही देवीची ओटी भरू शकता.
आता काही जण म्हणतील आम्ही घट बसवलेलं नाही तर आम्ही आम्हाला ओटी भरायची आहे, तर तुम्ही तुमच्या गावामध्ये असलेल्या ग्रामदेवीची देखील ओटी भरू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी आता दुर्गादेवीची मूर्ती बसवली जाते तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही देवीची ओटी भरली तरी देखील चालेल. पण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलस्वामीची ओटी भरणे आवश्यक आहे. देवीच्या ओटीमध्ये साहित्य काय घ्यावे हे बऱ्याच जणांना माहीत नसते किंवा अजाणतेपणे काही चुका होतात. देवीच्या ओटीसाठी कोणते साहित्य घ्यावे तर आपण देवीसाठी साडी घ्यायची आहे. देवीची ओटी भरत असताना साडी ही नऊवारीच असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण खणही घ्यायचा आहे. साडीमध्ये ब्लाऊज पीस असतो तरी देखील आपल्याला सव्वा मीटर हा खण घ्यावाच लागतो. साडी घेणे ऐच्छिक आहे, तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण जो खण घेणार आहे तो सव्वा मीटर असावा. देवीसाठी आपण जी नऊवारी साडी घेतो त्याचा रंग हा हिरवा, लाल, पिवळा, केशरी ह्याच शुभ रंगाची साडी आपण देवीला घ्यायची आहे आणि जो खण घेणार आहे तो देखील याच शुभ रंगांचा असावा. देवीला आपण जी साडी घेतो ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत रेशमी धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण देवीला जी साडी घेतो ती सुती आणि रेशमी असावी. काळ्या रंगाची, निळ्या रंगाची साडी आपण देवीसाठी घेऊ नये. देवीच्या ओटीसाठी जो नारळ घेणार आहे तो पाण्याने पूर्ण भरलेला असावा. त्यासोबत देवीची ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे पाच सुपाऱ्या, पाच बदाम, पाच खारीक, पाच हळकुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे हे साहित्य देखील आपण देवीच्या ओटीसाठी घ्यायचं आहे. देवीसाठी सौभाग्य अलंकार, गजरा, हिरव्या बांगड्या, हळद कुंकू हे देखील आपण देवीच्या ओटीमध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण पाच फळे घ्यायची आहेत. तुम्ही कोणत्याही पाच प्रकारची फळे घेऊ शकता किंवा पाच प्रकारची फळे घेणे शक्य नसेल तर आपण फक्त केळी घेतली तरी चालतील. देवीच्या ओटीमध्ये महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला पानाचा विडा घ्यायचा आहे, त्याला तांबूल असे म्हणतात. तर हा पानाचा विडा घेत असताना आपण देवीसाठी घेणार आहोत असे सांगून मगच घ्यायचा आहे. तंबाखू किंवा चुना हे नसावेत, तर असा तांबूल आपण देवीसाठी घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण यथाशक्ती दक्षिणाही घ्यायची आहे. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये यथाशक्ती तुम्ही दक्षिणा त्या ओटीमध्ये ठेवायची आहे. ओटीमध्ये तांबूल आणि गजरा हे वस्तू असणे आवश्यक आहे. या वस्तू देवीच्या ओटीमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. घरच्या घरी जर ओटी भरणार असाल तर बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि आपण आसनावर बसून ओटी भरायची आहे किंवा तुम्ही मंदिरात जाणार असाल तर पुढचा विधी याचप्रमाणे करायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. ओटीचे सर्व साहित्य असलेले ताट आपण आपल्या समोरील पाटावर ठेवायचं आहे. स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपण जो नारळ आपण ओटीमध्ये ठेवला आहे त्या नारळाला हळद कुंकू लावायचं आहे. नारळाची शेंडी ही देवीकडे असावी. देवीला हात जोडून नमस्कार करावा आणि आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचं आहे. तुमची कोणती कुलदेवी आहे त्या देवीचे तुम्ही नाव घ्यायचं आहे. आता माझी कुलदेवी तुळजाभवानी आहे तर मी म्हणेन आई तुळजाभवानी, मी नवरात्रीमध्ये यथाशक्ती तुझी ओटी भरत आहे. माझ्या या ओटीचा तू स्वीकार करावा आणि तुझे आशीर्वाद आम्हाला, आमच्या कुटुंबाला मिळावेत अशी भावपूर्ण प्रार्थना देवीला करावी. ओटीचे साहित्य आपल्या दोन्ही हातामध्ये धरून आपल्या छातीजवळ धरायचं आहे आणि आपण हे सर्व म्हणायचं आहे. हाताची ओंजळ छातीसमोर धरल्यामुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास मदत होते. यामुळे स्थूल आणि सूक्ष्म देहाची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढी देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकून राहते. त्यामुळे आपण ओटीचे साहित्य आपल्या दोन्ही हातात धरून छातीजवळ धरायचे आहे. त्यानंतर हे सर्व ओटीचे साहित्य देवीच्या चरणावर ठेवायचं आहे, आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर या ओटीच्या साहित्यावर तांदूळ अर्पण करायचं आहे. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने ओटीच्या साहित्यावर तांदूळ अर्पण केल्यानंतर ओटीला पूर्णत्व प्राप्त होते. जर तुम्ही मंदिरामध्ये ओटी भरली असेल तर मंदिरामध्ये सर्व साहित्य तेथेच ठेवून यायचं आहे. तेथील पुजारी जो काही प्रसाद देतील तो आपण घरी आणायचा आहे आणि घरातील सर्वांनी तो खायचा आहे. आणि जर ही ओटी तुम्ही घरामध्ये घट ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी भरला असाल तर ओटीतील सर्व साहित्य आपण घरामध्ये वापरायचं आहे. जो नारळ आहे तो प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. ज्या दिवशी आपण देवीची ओटी भरणार आहात त्या दिवशी आपण नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जरूर जप करावा. ओम आय रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम आय रीम क्लीम चामुंडाय विचे हा या मंत्राचा आपण सकाळी किंवा संध्याकाळी जरूर जप करावा. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीला जाणे शक्य झाले नाही, ओटी भरणे शक्य झाले नाही तर आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची ओटी जरूर भरावी. याचप्रमाणे आपण ओटी भरायची आहे. ज्यावेळी तुम्ही इतर काही कुलाचार, लग्न वगैरे किंवा काही विशेष प्रसंगी जरी देवीची ओटी भरणार असाल तर हे साहित्य आपण घ्यायचं आहे आणि याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. जी आपण साडी घेतली आहे ती आपण आपल्या ऐपतीप्रमाणे यथाशक्ती घ्यायची आहे. खूप कोणी महाग घेतली म्हणून आपण तेवढ्या किमतीची घेऊ नये, तर आपल्याला जेवढी जमेल त्याच किमतीची आपण साडी घेऊन आपल्या देवीची आपण ओटी भरायची आहे. जेवढी तुम्ही मनोभावे देवीची सेवा कराल, मनोभावे तिची ओटी भराल, तितकेच आशीर्वाद आपल्या देवीचे आपल्याला मिळणार आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.